20 महिन्याचा प्लॉट आहे आणि पहिलाच बहर आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणात आलेला आहे.
हा, पहिलाच. हा, मशागत करून लेवलिंग केली आणि डाळिंबाची उंडी आणून लागवड करून टाकली 15 डिसेंबरला. ही पद्धत शेतकऱ्यांनी केली, सर्वांना त्याचा फायदा होऊन जाईल. कमीत कमी खर्चात केला, कारण याचं जी कारण आमची जी व्हरायटी आहे ना ती तिची थोडी रोगाला कमी बळी असल्यामुळं तिचं 250, 300, 350 ग्रॅम आहे.
तो किती रोगाला कमी बळी.
सरासरी 200, 250 ग्रॅम, 300 ग्रॅम आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, ज्या प्रकारे आता आपण नवीन फळबाग लागवड नियोजन आणि अर्थकारण आणि विक्री या संदर्भात सिरीज सुरू केलेली आहे, त्यामध्ये आता आपण आज डाळिंब पिकामध्ये आहोत. तर आपण दिंडोरी तालुक्यातील गणेश भाऊ तिडके यांच्या मळ्यामध्ये आहोत आणि हा एक सुंदर असा बहरलेला डाळिंबाचा प्लॉट आहे. सध्या बाजार रेट पण चांगले आहे. रेट हे मागणी पुरवठ्यावर अवलंबून असतात, त्यामुळे रेटबद्दल आपण चर्चा न करता त्यांची लागवड, व्यवस्थापन आणि एकदम सुंदर नियोजन याबाबत आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. तर भेटूया आपण. नमस्कार, नाव सांगा आपलं.
गणेश ज्ञानदेव तिडके,
गाव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
जानोरी, दिंडोरी, दिंडोरी तालुका, नाशिक जिल्हा.
ओके सर, आता आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहे एकदम भरलेला डाळिंबाचा प्लॉट आहे, तर कोणती व्हरायटी कोणती, म्हणजे इच्छा असेल तर सांगा.
ही ही प्रवीण भगवा व्हरायटी आहे आणि प्रवीण सरांचं एक खोड पद्धत आहे.
ओके,
आम्ही हे 6 बाय 6 बाय 10ची लागवड करेल आणि हा 20 महिन्याचा प्लॉट झाला.
फक्त
हा, आणि जवळजवळ आता 15 दिवसात त्याची हार्वेस्टिंगला येणार आहे.
ओके, म्हणजे हा 20 महिन्याचा प्लॉट आहे आणि पहिलाच बहर आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणात आलेला आहे.
हा, पहिलाच. हा,
अरे वा, म्हणजे लागवड साधारणतः
डिसेंबरला करेल, 15 डिसेंबरला.
15 डिसेंबर 2022.
हा,
ओके, लागवडीला हुंडी तुम्ही कुठून आणली?
मॉडलिंग वरून आपले प्रवीण माने सर त्यांच्याकडून हुंडी आली.
सोलापूरहून.
हा, सोलापूरवरून.
ओके, आणि ही लागवड करण्याआधी याच्यात काय पीक घेतलेलं तुम्ही?
पहिले पॉलिओस होते याच्यामध्ये.
पॉली हाऊस मध्ये फुले वगैरे
हा, फुलं होते, त्याच्यात काही झालं नाही आम्हाला.
टोटल?
नंतर टमाट्या केल्या, त्या टमाट्या ते काही झालं नाही. मग हे डाळिंब लावलं, कमी क्षेत्र असल्यामुळे ना डाळिंबाचा उद्देश मग.
हां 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 ओके. लागवड करण्यापूर्वी म्हणजे पॉली हाऊस काढल्यानंतर काय लागवडीला काय तयारी केली तुम्ही?
पॉलिओस काढल्यानंतर त्याची मशागत केली चांगली आणि ही डिसेंबरला चांगलं मशागत करून लेवलिंग केली आणि डाळिंबाची उंडी आणून लागवड करून टाकली 15 डिसेंबरला.
हम्म हम्म ओके, आता हा जी पोळ केली किंवा बोध केला, हा नंतर केला की लागवडीपूर्वीच केला?
नाही, नंतर केला बहुत.
म्हणजे ही सपाट वावरात लागवड.
पहिलं हा प्लेन वावरात लागवड केली पहिल्यांदा.
ओके, आणि लागवडीनंतर त्याला ते शूट निघतात, ते कट करीत राहावं लागतं कसं काय?
नाही, त्याला याच पद्धत एक खोड पद्धती, ज्याला 4-5 10-5 शूट येते, त्याच्यातून एक शूट चांगला ठेवायचा आणि तो एक वरती द्राक्ष बागासारखा चढवायचा आणि त्याच्या ब्रँच 7 इंचावर 8 इंचावर त्याच्या कट करायच्या आणि ते झाडं असं फांद्या फांद्या बनवायच्या त्याच्या.
हां. हा, मग त्याचा ग्रोथ डेव्हलप करायचं ते झाड.
हा ग्रोथ हा डेव्हलप करायचा. ही पद्धत खूप चांगली आहे.
ओके. हम्म.
यांनी काय होतं, स्प्रे फवारा व्यवस्थित त्याच्या बुडापोतर पोहोचते आणि ऊन प्रकाश पडतं, रोगराई येत नाही.
हां.
त्याच्यामुळं सर्व ही पद्धत शेतकऱ्यांनी केली, सर्वांना त्याचा फायदा होऊन जाईल.
ओके. आणि हा पहिलाच बहर आहे, आता अजून तर आपलं उत्पन्न काही आपण सांगू शकत नाही, पण जो खर्च होता, जो पहिल्यांदाचा बेसिक खर्च तो किती होता आणि फळधारणेनंतरचा खर्च किती होता?
फळ बेसिक पहिल्यांदा आम्ही उंडीलाच खर्च आला आम्हाला.
बेसिक हुंडी पासून.
आम्हाला माने सरायनं 30 रुपये उंडी प्रमाणे आम्हाला त्यांनी रोपं दिले.
दिली. ओके.
आम्ही तिकून घेऊन आलो आमच्या गाडीमध्ये. नंतर लागवड झाल्यानंतर आम्ही त्याला शेणखत टाकलं. नंतर मग काडी तयार केली त्याची.
ओके.
एक वर्षभर काडी तयार केलं आणि 15 मार्चला त्याला पाणी दिलं, पानगळ करून 15 मार्च.
हां. ओके.
आता तो या 16 तारखेला त्याचे 6 महिने पूर्ण होतील. अजून 8-10 दिवसात आम्हाला हा प्लॉट द्यायचा आहे.
म्हणजे फळधारणा केल्यापासून 6 महिन्यात तो विक्रीला येतो.
हा विक्रीला येईल.
म्हणजे पूर्ण उन्हाळाभर त्याला पाण्याचं नियोजन करावं लागतं.
हा,
आणि हा जो स्ट्रक्चर केलाय तो तार बांबूचा, तो तो किती
कमीत कमी खर्चात केला, कारण याचं जी गोटी पद्धत म्हणत्या, गोटी कलम, त्या गोटी कलमात मुळातच झाडामध्ये फिटनेसपणा जास्त आहे.
हा हा.
त्याला फिटिंग एवढी काही मजबूत लागत आहे असं काही नाही.
ओके, स्वतःचीच पॉवर जास्त आहे झाडाला.
हा हा झाडाची पॉवर जास्त असल्यामुळे ना एवढं फिटिंगचं एवढं काही विशेष नाही, पण स्वतः झाड ते स्वतःच्या हिमतीवर उभं राहतं.
ओके. ओके. आणि याला समजा कीड रोग व्यवस्थापन, खत व्यवस्थापन याचं कसं आहे?
नाही, त्याला आपण 7 दिवसांनी 6-7 दिवस 8 दिवसांनी स्प्रे चालू राहते त्याला. कीटकनाशक, बुरशीनाशक, कीटकनाशक, जसे रोगाचा प्रादुर्भाव दिसेल तसा आपण त्याला फवारे मारीत राहतो.
बुरशीचं कीटकनाशक. ओके. आणि डाळिंबाचा सर्वात मोठा आजार टिपक्या असतो ना, हा तो सांभाळणं गरजेचं.
नाही, टिपका, प्लेग, तेल्या, मररोग, अनेक आजार आहे.
अशा अनेक अडचणी.
पण त्याच्या या रोग या वर्षी त्याचं एकदम काही कोणते रोग नाही आता आम्हाला. त्याचं व्यवस्थान चांग
पण मधल्या काळात थोडा पावसाचं प्रमाण जास्त होतं, त्यावेळेस काय
पावसा जर प्रमाण होतं तरी आम्ही त्याचे 6 दिवसांनी स्प्रे करत होतो.
हा हा
काही आम्हाला अडचण आली नाही, कारण आमची जी व्हरायटी आहे ना ती तिची थोडी रोगाला कमी बळी असल्यामुळं काही एवढा प्रॉब्लेम आला नाही आम्हाला.
हा. रोगाला कमी बळी. आता साधारण ते फळ पावशेर.
नाही, आता हे फळाची साईज आहे.
हा हा.
ही फळाची साईज 250, 300, 350 ग्रॅम आहे. सरासरी 200, 250 ग्रॅम, 300 ग्रॅम आहे.
ओके.
आणि आता भाव बी चांगले आहे सध्या.
आता तो बाजारात आता असं असतं सर, कमी जास्त भाव होतो, मागणी पुरवठ्यावर तो विषय असतो. तर आता तुम्ही आतापर्यंत एकदम व्यवस्थित नियोजन केलेलं आहे, बहर पण आलेलं आहे आणि समजा विक्रीस तयार आहे. त्यावेळेस जे भाव मिळतील ते आपलं नशीब असतं शेतकऱ्याचं. पण एकंदर आतापर्यंत तुम्ही म्हणजे समाधानी म्हणाल किंवा मग खूपच दमावलं असं?
आम्हाला 5-6 वर्षापासून, असं समजा 10 वर्षापासून द्राक्ष बाग होती. भाजीपाला, टमाटे वगैरे लावून आम्हाला काहीच 7, 8, 10 वर्षापासून आम्ही पूर्ण काहीच म्हणजे खर्च केलेला येत नव्हता. पण यावर्षी डाळिंबाचे आणि आमचं सर्व आम्हाला चांगले पैसे होतील असा अंदाज येऊ राहिला.
थोडा आनंद आहे. ठीक आहे, तर धन्यवाद. हे होते जानोरी गावचे. तर मित्रांनो, हे होते जानोरी, तालुका दिंडोरी येथील गणेश भाऊ तिडके यांचा हा डाळिंबाचा प्लॉट आहे. सुंदर असा भरलेला प्लॉट आणि त्यांचं नियोजन आणि 20 महिन्यामध्ये अशा प्रकारचा त्यांनी माल आलेला आहे आणि तो विक्रीस पण तयार आहे. तर शेवटी पुढे भाव वगैरे तर आपण आजच त्याचा अर्थकारण सांगू शकत नाही, पण ते स्वतः एक समाधानी का आहे की त्यांनी केलेल्या मेहनतीला आतापर्यंत तरी फळ आलेलं आहे. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि करा. ज्यांना काही सूचना सूचना असतील किंवा काही माहिती हवी असल्यास कमेंटमध्ये नक्की करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.